Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान, शेतीचे मोठे नुकसान. बुधवारी दुपारी नाशिक शहरासह जिल्ह्यातील विविध भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली.
जो पाऊस झाला त्याच्यामुळे जी कांद्याची पात होती ती सडण्याचे प्रमाण वाढलंय आणि जो 8 ते 9 महिने टिकणारा कांदा होता त्या गारा झाल्यामुळे तो कांदा टिकू शकत नाही. तो काही महिन्यानंतर जो काही भाव असेल त्या लूट भावेत तो कांदा द्यावा लागणार आहे.
बघितलं तर या द्राक्षांमध्ये गारपीट झाल्यामुळे इथली पानं आणि मणी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर डॅमेज झालेली आहे आणि ती खाली गळून पडलेली आहे.
प्रशासनाने त्वरित पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होती आहे. बुधवारी दुपारी नाशिक शहरासह जिल्ह्यातील विविध भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. माडसांगवी, ननाशी, पेठ या भागात गारपीट झाली तर बागलान, त्र्यंबकेश्वर, महिरवणी या परिसरात अर्धा ते पाऊण तास जोरदार पाऊस झालाय. अचानक आलेल्या या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. महिनाभराच्या तीव्र उन्हाळ्यानंतर अवकाळी पावसाने वातावरणात मोठा बदल घडवून आणलाय. 2 दिवसापूर्वीच येवला आणि मनमाड परिसरात पावसाचा शिडकावा झाला होता. मात्र बुधवार दुपारनंतर पावसाने संपूर्ण जिल्ह्यातील अनेक भाग व्यापले. विजांच्या कडकडाटासह आलेल्या या पावसामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली होती. अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले असून विशेषतः द्राक्षबागा, गहू, कांदा आणि हरभरा या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काढणीला आलेल्या पिकांवर या पावसाने घाला घातला आहे. नाशिक जिल्हा द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध असून गारपिटीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून प्रशासनाने त्वरित पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होती आहे.
काल दुपारी अचानक जेव्हा ढग गडगडायला लागले आणि 7 ते 8 मिनिटाची जी गारपीट झाली, या गारपिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. व्यापाऱ्याने 65 रुपयाने सुरू केलेली ही द्राक्ष बाग अचानक फोन करून ती बंद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आज आलेले जेवढे मजूर वर्ग आहे त्यांनाही घरी काढून देण्यात आलेले आहे. जाळ्या वगैरे सगळ्या घरी नेण्यात आलेल्या आहे. आपण जर बघितलं तर या द्राक्षांमध्ये गारपीट झाल्यामुळे इथली पानं आणि मणी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर डॅमेज झालेली आहे आणि ती खाली गळून पडलेली आहे.
काल झालेल्या 8 ते 10-15 मिनिटासाठी ज्या मोठ्या प्रमाणात गारा झाल्या व त्याच्यानंतर जो पाऊस झाला त्याच्यामुळे जी कांद्याची पात होती ती सडण्याचं प्रमाण वाढलंय आणि जो 8 ते 9 महिने टिकणारा कांदा होता त्या गारा झाल्यामुळे तो कांदा टिकू शकत नाही. तो काढल्यानंतर 1 ते 1.5 महिना टिकू शकतो. त्याची क्षमता जी आहे कांदा साठवण्याची ती कमी झाली. त्यामुळे जो 1-1.5 महिन्यानंतर जो काही भाव असेल त्या लूट भावेत तो कांदा द्यावा लागणार आहे.
काल दुपारनंतर मोठ्या प्रमाणात गारपीट व पाऊस झाल्यामुळे आज हे व्यापाऱ्यांनी सकाळी फोन केला आणि जी काढणी आली होती बागाची द्राक्ष खोट्याची ती बंद करायला लावली, कारण गारपीट मोठ्या प्रमाणात झाली.
हवामान खात्याने पुढील काही दिवसातही वातावरणात बदलाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.